मिरजेत ख्रिस्ती जनजागृती मेळावा 2025चं आयोजन करण्यात आलंय. मिरजेतील कोळेकर मठ मैदानावर 28 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याच्या तयारीसाठी मिरजेतील चर्चमध्ये आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला कोल्हापूर धर्मप्रांत चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे उपाध्यक्ष रेव्हरंट श्रीनिवास चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे सेक्रेटरी आणि ख्रिस्ती जनजागृती मेळावा 2025चे chief coordinator Ranjit Bhore, pastor Thomas More, Bethel church secretary Robin Sathe, Albert Savardekar, reverend Ashok Londe, Hebron चर्चचे जे रॉबर्ट, सचिव अरवट टग्गी, केसीसी चर्चचे जॉन तिवडे, पास्टर अनुष पुंदीकर, ईस्टर्न चर्चचे बिलिव्हर्स पास्टर सारिका मोरे आणि पास्टर सीमा भोरे यांच्यासहित विविध चर्चमधील पास्टर आणि ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ख्रिस्ती बांधवांच्या अडीअडचणी मांडण्यासोबतच ख्रिस्ती बांधवांच्यासाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात येणार आहे. ख्रिस्ती बांधवांवर होणारा अन्याय आणि धर्मगुरूंच्यावर होणारे हल्ले याच्या पार्श्वभूमीवर भारतीय संविधानानं दिलेले कायदेशीर संरक्षण याबाबत ही चर्चा आणि माहिती या मेळाव्यात दिली जाणार आहे. रेव्हरंट श्रीनिवास चोपडे आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. ख्रिस्ती जनजागृती मेळावा 2025 याचं नियोजन जे आहे ते 28 जानेवारी 2025 या दिवशी मिरज या ठिकाणी होत आहे. खात्रीनं हा मेळावा जो आहे तो ख्रिस्ती समाजाच्या हितासाठी, ख्रिस्ती समाजाच्या एकीसाठी आणि ख्रिस्ती समाजाचं या देशामधील जे असणारे त्यांचे अधिकार आहेत, त्या अधिकारांची जाणीव करून देण्यासाठी आणि सर्वांना एका विश्वासामध्ये एकत्रित बांधण्यासाठी हा ख्रिस्ती जनजागृती मेळावा आयोजित करण्यात येत आहे. तरी या पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा यामधील असणारे सर्व सामाजिक सेवक, जे धार्मिक सेवक, धार्मिक पुढारी, सर्व चर्चेस हे सर्व एकत्रित येऊन या मेळाव्यामध्ये सहभागी होत आहेत. तरी या समयी या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, आपणही या, इतरांनाही घेऊन या आणि हा मेळावा ख्रिस्ती समाजाच्या हितासाठी आशीर्वादाचं कारण बनवण्यासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हा, हेच मी आपल्या सर्वांना या माध्यमातून प्रार्थना, विनंती आणि आव्हान या ठिकाणी करत आहे. धन्यवाद. God bless you. आज तारीख किती? 21.
आज मिरज ख्रिश्चन चर्च या ठिकाणी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी सांगली जिल्ह्यातील जे सामाजिक कार्यकर्ते, सेवक, राजकीय कार्यकर्ते आणि धार्मिक सेवक, धर्मपुढारी, पाळकवर्ग, आम्ही सर्वजण माता भगिनींच्या समेत या ठिकाणी एकत्रित झालो आणि या मेळाव्याचं नियोजन कशा पद्धतीनं करता येईल यावर चर्चा करण्यात आली. या मेळाव्याचा जो मूळ उद्देश आहे तो उद्देश या ठिकाणी जाहीर करण्यात आला आणि सर्व लोकांना यासमी आव्हान करण्यात आलं की आपण आपल्या मंडळीसोबत या मेळाव्यामध्ये सहभागी व्हा. या आजच्या आढावा बैठकीमध्ये या महत्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यात आली. Thank you.